नमस्कार मित्रांनो, मी सातपुडा संवर्धन समितीच्या सदस्य या नात्याने आज असली लगत असलेल्या सातपुडा पर्वताच्या पर्वतरांगेच्या पायथ्याशी आलो आहे. राहुल भोविशी यांनी गेल्या दशकाभरापासून सातपुडा संवर्धन समिती अंतर्गत हे जंगल आणि हे वनजमीन वाचवण्यासाठी ज्या अथक प्रयत्नांनी हे जंगलाला एक असा वेगळा आकार दिला आहे, त्याचे दृश्य पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या 2 वर्षापासून सातपुडा संवर्धन समिती आणि भूपेशभाई ग्रीन आर्मी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू आहे. त्याच अंतर्गत या ठिकाणी आपण बघू शकता की निसर्ग म्हणतो, मी उगवायचं कसं ते मी बघेल, पण जगवायचं कसं ते तुम्हाला बघावं लागेल. याच संकल्पनेतून आम्ही गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम सुरू केलेला होता आणि त्याचेच प्रयत्नातून आपल्याला बघू शकताय की किती चांगल्या प्रकारे या ठिकाणी वृक्षांची जी संख्या आहे ती वाढलेली दिसून येत आहे आणि वृक्षांचे एकही वृक्ष जे लागवड करण्यात आलेलं आहे ते एकही वृक्ष या ठिकाणी मरण पावलेलं नाही आहे. ते पूर्णपणे सक्षमपणे आणि उन्हाळ्यात देखील आम्ही त्याला जगवलेलं आहे. आमच्या याच प्रयत्नांनी आज सातपुडा संवर्धन समिती आणि भूपेशभाई ग्रीन आर्मी यांनी सातपुड्याला एक वेगळा असं रूप दिलेलं आहे. धन्यवाद.
तो हाथ छोड़ना मत, जज्बात तोड़ना मत, हम तूफानों में बनके फौलाद चले तो जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे.